मालेगाव तालुक्यातील वडगाव येथे कृषी विभागामार्फत सूक्ष्म नियोजनाचा कार्यक्रम संपन्न. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोकराच्या दुसऱ्या टप्प्यात मालेगाव तालुक्यातील सर्व एकशे बेचाळीस गावांची निवड झाली असून सदर प्रकल्पाच्या सूक्ष्म नियोजनाचा पाच दिवसीय कार्यक्रम वडगाव येथे पार पडला. उपविभागीय कृषी अधिकारी मालेगाव संदीप मेढे यांनी दिलेल्या सूक्ष्म नियोजन शेड्यूलप्रमाणे तसेच तालुका कृषी अधिकारी भगवान गोरडे यांच्या मार्गदर्शनाखाली वडगाव गावात मशाल फेरी, गाव बैठक, प्रभात फेरी, निबंध स्पर्धा, गाव सामाजिक नकाशा तयार करणे, हवामान अनुकूल तंत्रज्ञान, लक्षगट चर्चा, श्रमदानातून गावाची स्वच्छता, शिवार फेरी, महिला सभा, ग्रामसभा, गाव संसाधन नकाशा, मूल्य साखळी व पशुधन यावर लक्ष गटचर्चा, हवामान अनुकूल मसुदा तयार करण्यात आलाय आदी बाबी राबवून पाच दिवसांची सूक्ष्म नियोजनाची प्रक्रिया पार पडली. सदर पाच दिवसीय सूक्ष्म नियोजन कार्यक्रमास वडगावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, शेतकरी, महिला वर्ग, ग्राम कृषी विकास समिती, महिला बचत गट, मंडळ कृषी अधिकारी मोरे, कृषी सहाय्यक मनीषा पवार, डी के ढो ढोटरे, कृषीताई स्वयंसेवक, विद्यार्थी यांनी उत्साहाने व मोठ्या संख्येने लोकसहभागीय सूक्ष्म नियोजन या कार्यक्रमात सहभाग नोंदवून कार्यक्रम यशस्वी केला आहे. सदर कार्यक्रम प्रसंगी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना सलग सहा वर्षे गावात राबवणार असल्याने त्यांचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात लाभ मिळणार आहे, अशी माहिती कृषी सहाय्यक मनीषा पवार यांनी दिली आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी प्रभाकर सोळंकी, मालेगाव.